नमस्कार, कशा आहात सगळे? मी हेमंत हेडाऊ. बघा, आज ना मी तुम्हाला माझ्या लहानपणीचा एक किस्सा सांगणार आहे. मी आणि माझा लहान भाऊ आम्ही दोघेही तेव्हा शाळेत होतो. तेव्हा आमच्या वडिलांनी एक छोटा TV आणला. छोटा म्हणजे आत्ताच्या मनाने तर छोटा आहे, पण तेव्हा ती नॉर्मल साईज असायची एका TVची. एकदा काय झालं ना, एकदा मी आणि माझा लहान भाऊ दोघेही एकटेच होतो घरी आणि आमच्या मनोरंजनासाठी आमच्यासमोर होता नवनवीन आणलेला TV. बस, आम्ही दोघे अशा वयात होतो की समोर असलेली गोष्ट काय आहे यापेक्षा ती कशी चालते हे जाणून घेण्याची उत्सुकता असायची आमच्यात. आणि अशा वयात आमच्या हातात लागलेला एक स्क्रूड्रायव्हर, मग काय, बस यात कार्टून कुठून दिसतात हे पाहण्यासाठी आम्ही नव्या कोऱ्या TVचं वस्त्रहरण केलं. म्हणजे संपूर्ण त्याचा चिरफाड केला. अगदी पद्धतशीर त्या TVचा पोस्टमॉर्टम आम्ही केला. आमची चिरफाड सुरू होतीच. आम्ही जवळजवळ टॉम अँड जेरी यात येतात कुठून याचा शोध लावलाच होता की दरवाजा वाजला आणि आमचं संपूर्ण संशोधन माझ्या वडिलांच्या नजरेस आलं. त्यावेळी आमच्या दोघांच्या हातात स्क्रूड्रायव्हर आणि समोर उघडे पडलेले TVचे पार्ट्स पाहून वडिलांच्या चेहऱ्यावर जणू काही आम्ही दोघे मिळून बॉम्ब वगैरे बनवतोय का काय असे एक्सप्रेशन्स होते. खरं सांगतोय, त्या दिवशी इतका मार पडला तो वेगळा, पण पुढची 3 वर्ष आम्हाला मित्रांच्या घरी जाऊन TV बघायला लागली होती. बघा, तुम्ही सुद्धा लहानपणी असा काही ना काही उपद्व्याप नक्की केला असेल. लहानपणी जेव्हा आपल्यात प्रत्येक गोष्टीबद्दल कुतूहल निर्माण होते तेव्हा आपल्या खोपड्या देखील सायंटिस्ट व्हायला लागतात. पण पुढे शेवटपर्यंत ज्या खोपड्यांमध्ये हे कुतूहल टिकून राहतं त्या खोपड्या मात्र खरंच सायंटिस्ट होतात. तर तुम्ही मगापासून म्हणत असाल की हा काय पागल झालाय का, काय सारखं सायंटिस्ट आणि खोपडी असं बरडतंय. पण खरं सांगू, आत्ता कुठेतरी मी शहाणा झालोय, ज्याला या सायंटिस्ट खोपडीचा खरा अर्थ समजायला लागलाय. आणि म्हणूनच तुम्हाला देखील शहाणा करण्यासाठी खास तुमच्यासाठी एक पुस्तक घेऊन आलो आहे आणि ते म्हणजे डॉक्टर नितीन हांडे लिखित आणि न्यू एरा पब्लिशिंग हाऊस प्रकाशित सायंटिस्ट खोपडी. हे पुस्तक वाचून माझी खोपडी कशी शहाणी झाली हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्ही जर शहाणे असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचे नवनवीन भाग नित्यनियमाने तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. या पुस्तकात आपल्याला भारतातील आणि भारताबाहेरील असे मिळून 27 महान शास्त्रज्ञांची माहिती आणि त्यांनी लावलेल्या शोधाची माहिती मिळते, ज्यामुळे आपल्या विज्ञानाबद्दल गोडी देखील निर्माण होते आणि जग बदलवून टाकणारे हे सायंटिस्ट आपल्यातलेच एक वाटायला लागतात. जसं भागाच्या सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलं की आमच्यामध्ये लहानपणी कुतूहल होती म्हणून आम्ही TV उघडला होता, तसंच जर तुमच्या लहान मुलांमध्ये असलेल्या या कुतूहलाच्या भावनेला कधी मारू नका आणि किंवा मरू देखील देऊ नका, कारण शेवटी या जगातील प्रत्येक शोध हा कुतूहलापोटी लागला आहे.
तर हे पुस्तक तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांसाठी आणि आजच्या पिढीतील सर्व मुलांसाठी कशा प्रकारे उपयोगी ठरेल हे तर तुम्हाला समजलं असेलच. तर मग आता विचार करण्यात जास्त वेळ घालवू नका. या पुस्तकात नक्की कोण कोणाच्या कथा आहेत हे जाणून घेण्यासाठी हे पुस्तक नक्की मागवा. या पुस्तकाची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून हे पुस्तक मागवू शकता. आमचा इन्स्टा ID तुम्हाला इथे दिसत असेलच, तर आमच्या इन्स्टावर जाऊन आम्हाला मेसेज करून हे पुस्तक मागवू शकता. त्याशिवाय आमचा नंबर इथे तुम्हाला दिसत असेल, त्यावर कॉल करून किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून हे पुस्तक घर बसल्या मागवू शकता. तर मंडळी, आशा करतो की हा भाग देखील इतर भागांप्रमाणे नक्की आवडला असेल. तर मग पटकन लाईक करून शेअर देखील करा आणि हो, सबस्क्राईब केलंय ना, करून घ्या. तर चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.